Sunita Kitchen तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत जसं मिठाईच्या दुकानात जसं भेटते ना मैसूर पाक, तसंच आपण घरी बनवणार आहोत मैसूर पाक. चला तर आपण साहित्य बघून घेऊया. तर हे बघा त्याचं साहित्य, ह्या एका कपाने मी सगळं मेजर माप केलेलं आहे. तर आपल्याला एवढा हा एक कप भरून तूप लागणार आहे आणि एक कप भरून मी बेसन घेतलेला आहे आणि त्याच कपाने एक कप साखर घेतलेली आहे. आता पहिलंच आपण काय करायचं, आपला पाक करून घ्यायचा आहे. तर एक कप आपण साखर घेतले ना, त्याला अर्धा कप आपण पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आपला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा वेलची पूड टाकलेली आहे. ती वेलची पावडर आहे ना, ती मी साखरेमध्ये बारीक करून घेतले, म्हणून तुम्हाला अशी सफेद कलरची दिसते. हे साखर विरघळेपर्यंत आपले बेसन आहे ना, ते आपल्याला घ्यायचं आहे करून. त्याच्यामध्ये ह्या अर्धा कप तूप टाकून घेणार आहे आपण. आणि हे एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे कसं ह्याच्यामध्ये टाकलं ना आपण पाकामध्ये, तर त्याच्या गुठल्या झाल्या नाही पाहिजे, त्यासाठी हे पहिलं आपल्याला असं करून घ्यायचं आहे. तर हे बेसन आहे ना, आपण हे तुपातच असं त्याचं म्हणजे असं मिश्रण करून घेतलं आहे मी, कारण पाकामध्ये टाकले तर त्याच्या गुठल्या नाही झाल्या पाहिजे, त्यासाठी हे असं करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आता मी हा पाक आपला आहे ना फास्ट गॅसवरतीच मी करून घेते. हा बघा, आणि हा एक तारीच आपल्याला पाक पाहिजे. तर मग पुढं जर परत आणखी पुढं गेला ना पाक, तर आपला मैसूर पाक आहे ना तो कडक होऊ शकतो. ह्याला उकळी आलेली आहे चांगली. हा बघा, आता आपण काय करायचं, हे मी भांडे घेतले, म्हणजे केक बनवतात तेच भांडे घेतले. तर ह्या भांड्यात मी काय करणार आहे म्हणजे मैसूर पाक, तर ह्याला मी तूप लावून घेते. तुमच्याकडे जर ट्रे जर असली तर तुम्ही त्याच्यामध्ये बनवू शकता. हे बघा, ही तयारी आपल्याला पहिलीच करायला लागते. आता हे मिश्रण आपण केलं आहे ना, ते आपल्याला या पाकामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एकसारखं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आणि हे हलवताना मध्यम गॅस पाहिजे.
आणि ह्याच्यासाठी कढई म्हणजे आपल्याला जाडच बुडाची पाहिजे, नाही तर मग खाली करपू शकतो आपला पाक. ते आहे ना, मी थोडासा फूड कलर टाकलाय, म्हणजे खाण्याचा कलर, थोडा कलर येण्यासाठी आपल्या पाकाला. हे बघा, हे मिश्रण तुम्ही बघू शकता. आता आपल्याला ह्याच्यात थोडं थोडं करून तूप टाकायचं आहे. म्हणजे तूप पण आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. ह्याला जाली सुटेपर्यंत हे मिश्रण आहे ना आपल्याला तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मैसूर पाक एकदम परफेक्ट होईल. आता हे तूप आहे ना परत आपण टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्या मिश्रणाला आता जाली सुटले. आता हे आपण काढून घ्यायचं. तुम्हाला मी दाखवते चेक करून. हे बघा, ही थोडी गोळी घ्यायची, पाण्याचा हात घ्यायचा आणि बघायचं ही तयार झाली का, ह्याची गोळी होते. हे बघा, म्हणजे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे पटकन काढून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये त्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. हे बघा, आणि कढईला पण सोडतंय आता हे मिश्रण, बघू शकता तुम्ही. अशी जाली फुटायला पाहिजे, म्हणजे आपला मैसूर पाक अजून मस्त होईल. आणि ह्याच्यामध्ये आहे ना मला आणखी 2 चमचे जास्त घी लागला, तो मी ह्याच्यामध्ये आणखी टाकून घेतला. ह्याच्या मैसूर पाकाला ना घी जरी जास्त वापरला ना तरी काय नाही फरक पडत. तर 2 चमचे जास्त झाला मला. मी आता गॅस बंद करते आणि पटकन डब्यात हे मिश्रण काढून घेते. आता हे आपल्याला असं सेट करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि हे थोडं गरम आहे ना तरच आपल्याला हे कापून घ्यायचं आहे, नाही तर मग कडक झालं ना तर आपण नाही हे कापू शकत. तर इथे आपला मैसूर पाक बनवून तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. एक तोडून दाखवते मी. हा बघा, एकदम मस्त झालाय खुसखुशीत.
तर इथे आपला मैसूर पाक तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.